बरोबर इथं साईडनी पण अशी ही लेस आलेली आहे आणि स्लीव्ज 3/4 आणि पॅन्टचा कपडा पण खूप छान आहे, खरंच खूप छान आहे. आणि मेन म्हणजे कोणाला घेऊन बसलाय तू? काय नाव आहे त्याचं? बुबी. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेत संध्याकाळचे 5:30 आणि आत्ता व्हिडिओला स्टार्ट करते. तर काही पार्सल आले होते, तर ते मी अनबॉक्स करून पाहिलेत. म्हणजे सगळे एकाच दिवशी नाही आले, थोडेसे आज काही आले, काल काही, परवा काही असे आले 2-3 दिवसाच्या ह्याच्यानंतरनं. तर म्हटलं चला मी ते तुमच्यासोबत पण शेअर करते. तर मी काही टॉप्स ऑर्डर केले होते, तर तेच आलेले आहेत सगळे. तर त्यामध्ये ना हा एक घेतला आहे मी, व्हाईट कलर आहे, कपडा इतका छान आहे, प्युअर कॉटनचा कपडा आहे. ब्लॅक कलरची अशी थ्रेड प्रिंट आहे ही आणि समोरून हे असं आहे आणि बाकी पूर्ण टॉपवरती ही अशी फ्लॉवर प्रिंट आहे. त्यानंतर ना इथं बाजूला कटला अशी एक लेस लावलेली आहे, थ्रेडचीच आहे ती पण. त्याचबरोबर इथं साईडनी पण अशी ही लेस आलेली आहे आणि स्लीव्ज 3/4 स्लीव्ज आहेत आणि त्याला पण अशी थ्रेड वर्क आहे. आणि कपडा खरंच खूप छान आलाय, मस्त आलाय. मी याची लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथे चेकआउट करा. तर हा एक टॉप घेतलाय. त्यानंतर ना हा दुसरा एक ड्रेस घेतलाय, सेट घेतलाय, कुर्ती सेट. याचा पण कपडा ना खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे, खूप. आणि त्याच्यावरती ना अशी ही समोरून वर्क आहे असं थोडंसं आणि बाकी पूर्ण टॉपवरती ही अशी कलर प्रिंट आहे. याच्या पण स्लीव्ज जे आहेत तर त्या अशा 3/4 आहे. इथं फ्रंटला गोटा पट्टीसारखी अशी एक लेस लावलेली आहे. हा टॉप आहे आणि ही पॅन्ट आहे डार्क कलरमध्ये आणि पॅन्टचा कपडा पण खूप छान आहे, खरंच खूप छान आहे. आणि मेन म्हणजे पॅन्टला पॉकेट नाही आहे, ह्या पॅन्टला नाही आहे पॉकेट, नाही, पण कपडा खूप छान आहे. आणि सध्या ना इतकी गरमी आहे त्याच्यामुळं ना असे मऊ हलके असे डगले ढिल्ले कपडे घालायला जरा बरं वाटतं. फिटिंगचे कपडे तर मला अजिबातच घालायला मी कम्फर्टेबल नसते त्याच्यामध्ये, त्यामुळं मी असे मला लूज असेच कपडे घालायला जरा बरं वाटतं. तर हा एक घेतला आहे आणि त्याच्यासोबत हा दुपट्टा पण आहे, सेम तसाच आहे, पूर्ण प्लेन आहे, फक्त इथं खाली बॉर्डरला ही अशी लेस आहे त्याच्यावरती. तर हे दोन घेतले आणि त्याचबरोबर हा एक घेतला आहे. हा तुम्ही त्या दिवशी वॉटर पार्कचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्या आदल्या दिवशी हा टॉप जो आहे तर तो आला होता. हा जीन्सवरती घालण्यासाठी आहे, असा शॉर्ट आहे आणि हा कपडा दिसताना जीन्स सारखा दिसतो पण जीन्स नाही, हा आपला नॉर्मल कपडा आहे, मऊ आहे एकदम. आणि म्हणजे असं दिसताना जीन्सचे कपडा कसा कडक असतो तसा नाही हा, पण दिसताना तसं जीन्स सारखा दिसतो. समोरून इथं असे बटन आहेत, हे पॅक आहेत, ओपन होत आहेत, ओपन होतात. मीच नव्हतं पाहिलं कारण ते डायरेक्ट असं गळ्यामधून घातलं होतं त्याच्यामुळं. समोरून हे इथं बटन्स पण आहेत, 3/4 स्लीव्ज आहे आणि खाली इथं हा छोटासा असा कट आहे. तर ही एक घेतली मी जीन्सवरती घालण्यासाठी आणि मस्त आली, खूप छान. मी याची पण लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही चेकआउट करा. आणि हे तीन घेतलेत आणि त्यानंतर ना हे असे दोन घेतलेत कलरमध्ये. हा एक प्लेन आहे ऑरेंज कलरमध्ये, पूर्ण प्लेन आहे आणि त्याला ना इथं नेकला अशी छोटीशी अशी मण्यांची डिझाईन आहे अशी. तर हे प्लेन कशासाठी घेतला तर आहे ना, माझ्याकडे आधी मी असे रेडीमेड ड्रेस घेतले होते की ज्याच्यावरती पॅन्ट, ओढणी आणि टॉप हा पूर्ण ड्रेसच येत होता. पण मी घेताना 4-5 घेतले आणि त्याची साईजच माझ्याकडनं कमी आली, जी की मला लागत होती सध्या XXL, तर ती माझ्याकडनं आली L size. So त्याचे जे टॉप आहे तर ते मला फिटिंगमध्ये आले नाही, त्याच्यामुळं मग मला हे परत दुसरे घ्यावं लागले. कारण तो जो ड्रेस होता तर त्या ड्रेसवरती असा प्लेन ऑरेंज कलरचाच टॉप होता. मी त्याची पॅन्ट दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. हे बघा, ही अशी पॅन्ट होती पूर्ण, ही पटियाला पॅन्ट टाईप आहे आणि हा तिची कॉटनची ओढणी आणि त्यावरती हा असाच ऑरेंज कलर आहे. बघा इथं प्रिंट पण आहे ऑरेंज कलरची. तर अशी ऑरेंज कलरचा टॉप होता, पण ती साईज चुकीची आल्यामुळं माझ्याकडनं ती मला फिटिंगला आले नाही. त्याच्यामुळं मग मी हे ह्याच्यावरती मॅच करण्यासाठी, आणि हे नवीनच आहे तर मी एकदा पण नाही घातलेले अजून, पण ते टॉप नसल्यामुळं मग ते तसेच पडून होते आणि असे ती 4-5 आहेत मी घेतलेले, तर त्याच्यामुळं मग हा एक घेतला आणि अजून दोन जे आहेत तर ते अजून सिमिलर मला तसे मिळाले नाही. दोन ह्याच्यावरती टॉप सिमिलर मिळाले, मग ते दोन ह्याच्यावरती घेतले आहेत मी. तर त्याच्यावरती हा ऑरेंज कलरचा घेतला आणि घेताना ना मला आधी एल साईज यायची व्यवस्थित, पण मी घेताना एक्सेल घ्यायची, कारण मग कपडा कुठला पण धुतला की तो थोडासा कमी होतो आणि मग त्याच्यानंतर ना मग कमी झाल्यानंतर ना मग तो व्यवस्थित बसतो. मला अशी फिटिंगचे किंवा टाईट फिटिंग असे कपडे मला आवडत नाहीत, मला असे लूज कपडे मी कम्फर्टेबल राहते. सो त्याच्यामुळे मी घेताना एक साईज प्लस घ्यायचे, पण ती घेतानाच माझ्याकडनं एल आली, पण ती धुतल्यानंतर ना अजून कमी झाली असती, तर सो त्याच्यामुळं मग तो सगळा प्रॉब्लेम झाला आणि ती आता एल साईज मला येत पण नाही. सो आता सध्या मला डबल एक्सेल कम्फर्टेबल होती, तर वॉश केल्यानंतर ना कपडा डबल एक्सेल आणखी थोडासा कमी होतो, मग साधारण एक्सेल साईज मला आता सध्या कम्फर्टेबल, आधीची नको सांगायला जाऊ द्या, तर आता एक्सेलपर्यंत बसती व्यवस्थित. तर हा एक घेतला त्याच्यावरती मॅच करण्यासाठी. ही त्याची पॅन्ट आणि ओढणी एखाद्या दिवशी पूर्ण वेअर केल्यानंतर ना हा ड्रेसचा लुक दाखवेल मी तुम्हाला. आणि हा त्याच्यावरती हा मॅच करण्यासाठी टॉप घेतला आणि सेम अशीच एक अजून एक पॅन्ट आहे. आणि त्याच्यावरती हा असा लाईट ग्रीन कलरचा टॉप होता. सो त्याचा पण तो तसाच प्रॉब्लेम झाला. सो त्यामुळं मग त्याच्यावरती पण मॅच करायला मला हा एक टॉप मिळाला. सेम आहे दोन्ही पण, फक्त कलर चेंज आहे. हा पण पूर्ण प्लेन आहे आणि इथं ह्याला अशी मण्यांची डिझाईन आहे. सेम आहे, कॉटनचाच आहे. त्यामुळं कॉटनचे कपडा कसा पण घेतला की तो वॉश केल्यानंतर ना थोडासा कमी होतोच. तर हा एक घेतला. ह्याच्यावरती पण सेम पॅन्ट जी आहे तर सेम त्याच्यासारखीच पॅन्ट आणि ओढणी त्याच्यावरती पण, फक्त टॉपचा एक प्रॉब्लेम होता, त्यामुळं मग हे ते दोन टॉप घेतले. आणि अजून दोन तसेच आहेत, मला त्याच्यावरती काही सिमिलर असं भेटत नाही. एक तर त्याची लेंथ खूप लॉंग जाते गुडघ्याच्या खालीपर्यंत, पण आता पटियाला पॅन्ट असल्यामुळं त्याला कशी थोडेसे गुडघ्याच्या शॉर्ट, गुडघ्यापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे वरती असलेलेच टॉप छान दिसतील. आणि आपण लेगिन्स वगैरे घालतो सो त्याला गुडघ्याच्या खालीपर्यंत चांगले वाटतात आणि पटियाला पॅन्टवरती इतके लॉंग चांगले नाही वाटणार. सो त्याच्यामुळे मला असे शॉर्ट जे आहेत तर ते सध्या तरी ऑनलाईन काही मॅचिंग कलरमध्ये नाही हे होते. तर हे दोन मला भेटले, सर हे दोन घेतले आहेत मी.
त्याच्यावरती. तर हे एवढे 4-5 पार्सल होते आलेले, तर ते मी अनबॉक्स केले होते. तर म्हटलं चला मी तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि मी याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ज्यांना कोणाला घ्यायची आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेकआउट करा. कोणाला घेऊन बसलाय तू? काय नाव आहे त्याचं? बुबी. <laughs> हा, कुठे चालला बुबील घेऊन? भूर चालला. जा चक्कर मारून आण बुबीली एक. हा जा बुबील एक चक्कर मारून आण. हा बुबील बसलाय ना, बुबी पडला, तो पडला बुबी, धर त्याला. आई बुबी पडला ग, बुबीला लाग ना. हा उचल उचल. त्याचा इतका फेवरेट आहे तो कुत्रा की बास, काही करत असलं तरी त्या कुत्र्याला, जेवण करत असलं तरी त्या कुत्र्याला घास घालायचा, पाणी पित असलं तरी त्या बुबीला पाणी पाजायचं, सगळं तयार. त्याने त्याचं नाव बुबी ठेवले. काय नाव आहे तुझ्या बुबूचं? बुबूचं नाव काय आहे? नाही नाही, त्याचं नाव काय आहे? बुबी. हा बुबी नाव ठेवलंय त्याचं. आणि बुबीला घेऊन तू आता फिरायला चालला? कुठे चालला फिरायला? भूर चालला का? बर जा मग. काय झालं, तुमची गाडी पळत नाही का? बर थांब, मी त्याला चालू करते एक मिनिट. आणि त्याच्या बाबांनी ना या एलिफंटला अशी दोरी बांधली आहे, म्हणजे ते बसले की राजला ह्याच्यासोबत खेळवत असतात. हां बसला का? हां बुबी बसला, बुबीला बसव, असं पुढं बसव तुझ्या मांडीवर बुबीला आत्ताच्या सारखा. हां इकडं तोंड करून. हां बसला बुबी. चालली गाडी चालली, चला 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 चला. हां बुबीला फिरायला चला. बुबीला धरून बस ना ग आई, बुबीची लल्ली लल्ली होईन ना ग शोना. हां बसव बुबीला. तू धरून बसायचं असतं बुबीला, बुबी छोटा असतो ना मग. हां तसं धरून बस तू बुबीला. हा असा पकडायचा. हा दोन हाताने पकड बुबीला पॅक. अरे असा इथं धरलं ना असं बुबीला, असं धर ज्या मा पकड, असं पॅक पकड बुबीला. हा आता एलिफंट मागे जाय ना. हा पॅक पकड बुबीला. भम बघ पडत नसतं असे पॅक पकडले बुबीला. हा बुबीला किती मज्जा येते ना.
कशी पळती गाडी? पापा प्यायचंय वे. बरं आण उठून. बुबीला इथं बसव. हा, आणि तू उठून पाणी पिऊन ये. बघा घरात पसारा किती पण आवरा, झोपेतून उठला राज की तेवढा पसारा दररोज होतो है ना. कोण करतो पसारा घरात? बाबा पसारा करतात, राज नाही करत ना? अजून कोण पसारा करत घरात? डॅडा करतात. बर, अजून कोण करत? हा, काका करतात. राज काहीच करत नाही, हो ना? हो ना? त्याची क्लोज करते, ते क्लोज करून ठेव, क्लोज करून ठेव त्याचं सिपर. हा, क्लोज कर. हा, बसा आता. हा थांब, मी पकडते. तसं उलट कसं बसतो सोना? आणि आता बुबी कुठं बसन मग? हा धर धर बुबी. हा धर ना, बुबीला बसव ना. हा बसलात का दोघ जण? हा चला, एलिफंट चालला आता. पॅक पकड, बुबीला सोडायचं नाही. पडला बाई बुबी आहे का ग?